हाय मित्रांनो, मी अमित जयसिंग तेजम पुन्हा तुमचं स्वागत करीत आहे माझ्या यूट्यूब चॅनलला आठवणीतल्या आठवणी. आज आम्ही जाणार आहोत हंडी बघायला, दहीहंडी 2024ची दहीहंडी. तर आता मी ओवीसोबत चाललो आहे. तर बघूया ओवी आणि तिची मैत्रीण नमस्वी कशा प्रकारे हंडी बघतायत आणि ती मजा घेत आहेत. ते आता थोड्या वेळाने आपण पोचूया त्या हंडीजवळ. बघा दहीहंडीला कसं लोकांनी सजवलेलं आहे. आणि आमची ओवी चालली आहे बघा, फुल एक्सायटेड आहे हंडी बघण्यात. आपण आलेलो आहे सम्राट हॉटेलजवळ. तिथे हंडीचा सोहळा भरलेला आहे. तर थोड्या वेळातच आपण तिथे हंडीजवळ पोहोचूया.
सोन्याचा उंबरठा पैसा पकडते महिन्याला, पैसा पकडते महिन्याला. बुवाई मग तुझी मनाची पालखी निघाली करल्याला, बुवाई मग तुझी मनाची पालखी निघाली करल्याला.
तर हा असा भव्य असा स्टेज आपण पाहताय. इथे ओवी आमची कावरी बावरी झाली. बघा कशी बघते इथे. एवढी गर्दी बघून नक्कीच घाबरली आहे, पहिल्यांदाच सर्व बघते. आता आपण पाहतात 5 थरांची मुलींची हंडी कशा सोप्या पद्धतीने त्यांनी 5 थर लावले पाहू शकता. उत्तम असे थर लावतायत, एकावर एक असा मनोरा रचत ती चिमुकली आता सगळ्यांच्या खांद्यावरून वरचं एक ध्येय गाठणार आहे. बघा कशी तिच्या खांद्यावर बसून, वा वा वा, अप्रतिम अप्रतिम, वा वा वा, अरे अरे अरे, नजरच काढली तिने. वा वा वा, छान छान छान.
गोविंदा आला रे आला आणि सण आपला साजरा झाला. हा मराठमोळा सण श्रीकृष्णाचा किती छान आणि सुंदररित्या साजरा होतोय, आज बघून खूप बरं वाटतंय. तर आता दुसरा सुंदर असा एक मनोरा रचत आहेत. एक मंडळ आलेलं आहे, ते छान मनोरा रचत आहेत. आजच्या दिवसाचं एक वैशिष्ट्य असतं ना की तो शेवटचा मुलगा वर जाईपर्यंत कोणाच्या जीवात जीव नसतो. तो मुलगा सुखरूप वर जाऊन सुखरूप खाली येऊन देत, असेच सर्वांची देवाकडे एक मागणी असते. आपल्याला बघायला खूप सुंदर दिसतं, पण जो करतो त्यालाच ते कळतं. बघा असा हा सुंदर असा 7 थरांचा मनोरा त्यांनी रचलेला आहे. आता तो चिमुरडा वर जाऊन छान अशी सलामी देईल, एक नंबर. तर ही आहे आमची ओवी आणि तिची मैत्रीण नमस्वी. तुम्हाला तर हा आहे माझा मित्र चिराग, नमस्वीचा पप्पा. अरे <laughs> आपण हंडीची मजा घ्यायला आलाय. स्टेजवर लहान लहान मुलं आपले कलागुण दाखवत आहेत. आणि हा आहे इथला जनसमुदाय. भगवान श्री हरिविष्णू त्यांचा अवतार नरसिंह यांचं नाट्यरूपात रूपांतर करून एक नाट्य दाखवलं गेलं. आता त्यांची महाआरती घेण्यात येत आहे. जल्लोषात अशी महाआरती सुरू आहे. जय नरसिंह, जय नरसिंह, जय नरसिंह. तुम्ही पाहतात किती अनोख्या पद्धतीने त्यांनी नाट्य रूपांतर केलं आहे. बघावयास खूप छान दिसते. तर आता पहा हा 8 थरांचा उंच मनोरा कसा सादर केला आहे. छान असा उंच मनोरा केला होता त्यांनी.
आणि अशा प्रकारे हंडीची मजा घेऊन आमची ओवी आता घरी आली आहे. <laughs> दमली आहे बिचारी, पावसाची मजा घेते. <laughs> तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट्स करून कळवा. त्याबरोबर एक लाईक्स बनतोच, सबस्क्राईब करा आणि घंटानाद करायला विसरू नका. पाहत राहा.